मोजचं पहिलं payment. Welcome to my new blog. तर ना आज खूप आनंदाची गोष्ट घडलेली आहे माझ्यासोबत आणि तो आनंद म्हटलं पहिला तुमच्यासोबत शेअर करावा. तर मला ना यूट्यूब यूट्यूब सॉरी यूट्यूब आलं तोंडात. तर मला ना मोज मोजकडून काहीतरी मिळालेलं आहे आणि ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार. आणि गेले तीन वर्ष मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवते बरं का. त्याच्याकडून मला एक रुपयाचा म्हणजे एक रुपयासुद्धा मिळाला नव्हता त्या मोजकडून. तर मी खूप मेहनत घेतली बरं का त्या पण चॅनलवरती. मग रोज व्हिडिओ बनवणं, अपलोड करणं आणि ते पण खूप काही साधी गोष्ट नाही आहे, कारण रोजचं डेली एक दिवस पण चु न चुकता रोज व्हिडिओ त्याच्यावरती अपलोड करणं ही काय ही सोपी गोष्ट नाही आहे. मला माहीत आहे मी ते कसं कसं केलेलं आहे. आणि जवळ तीन साडेतीन वर्ष चालू मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवते मोजवरती आणि त्याचा कुठेतरी जाऊन मला आत्ता फायदा झाला आहे. जे अकाउंट मी फक्त एक म्हणतात ना की टाइमपाससाठी काढलं होतं आणि टाइमपासमधून मी व्हिडिओ बनवायला सुरू केलं की एक डान्सची आवड आहे, ॲक्टिंगची आवड आहे म्हणून, आणि ते कुठेतरी आज आत्ता मला फायदा झाला आहे म्हणा त्या गोष्टीचा. आणि हे तर मला मोजकडून नाही काय पहिले पेमेंट आलेलं आहे. हे पहिलं पेमेंट आहे माझं मोजकडून मोजकडून मोज चॅनलकडून. आणि मी खूप खुश आहे, मी आज खूप खुश आहे. म्हटलं पहिला ब जी माझे फॉलोअर्स आहेत त्याच्यावरती जवळजवळ साठ ते सत्तर हजार माझे फॉलोअर्स आहेत त्याच्यावरती, आणि त्यांच्यामुळेच हे झालेलं आहे, खरंच त्यांच्यामुळे झालेलं आहे. नाहीतर असं थोडीच कुणाला पण मिळतं. आता इतकं तुम्ही प्रेम दिलं, इतकं मला सपोर्ट केलात आणि खरंच मी मला काय बोलू ना आनंदाच्या भरात कळत नाही आहे आज. खरं आलंय पहिलं पेमेंट तर आलेलं आहे. Thank you, असंच प्रेम द्या आणि यूट्यूब चॅनेलला पण माझ्या सपोर्ट करा. आणि ही खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. भले मला मोजकडून आत्तापर्यंत साडेतीन वर्षात काही मिळालं नसलं तरी पण हे बास आहे माझ्यासाठी, खूप काही आहे. मला ना ॲडव्हर्टायझिंग कधी मिळाली आणि मला मेन मुळात चॅनेल मी वापरते, व्हिडिओ बनवते, माझे फॉलोअर्स पण खूप आहेत, मला आता ओळखतात पण खूप. माझा इन्स्टावरती पण व्हिडिओ काहीतरी दोन तीन मिलियनला गेलता, तर मला ओळखत होतीत लोक आणि मला खूप भारी वाटलं खरं. मला इतकं तुम्ही प्रेम दिलं. आणि इन्स्टा चॅनल पण मी आत्ता ओपन केलता, तीन महिन्या दोन महिन्यापासून मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवते आणि कुठेतरी त्याच्यावरती पण माझा आक साडे दहा हजार फॉलोअर्स झालेले आहेत आणि व्हिडिओ पण माझे खूप चांगली ग्रोथ आहे त्या व्हिडिओची आणि मला खूप भारी वाटायले बरं का आज. आणि हे फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे. असंच प्रेम राहू द्या. आणि माझ्या प्रत्येक चॅनेलची लिंक मी माझ्या बायोमध्ये दिलेल्या आहे इन्स्टाच्या, तर विजिट करा, बघा. तुम्हाला जर आवडल्यास तर माझ्या व्हिडिओना लाईक करा, मला फॉलो करा आणि असंच प्रेम राहू दे.